जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हा जीवनातील कोणतीही अडचण आपल्याला थांबवू शकत नाही. नमस्कार मित्रांनो, आजचा विचार आहे आत्मविश्वास. Number 1, the power of self belief. आपल्याला जे हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे आपल्यावर विश्वास ठेवा. जर आपला स्वतःवर विश्वास असेल तर आपल्याला कोणतीही गोष्ट अशक्य वाटणार नाही. Second number, overcoming self doubt. कधीकधी आपल्याला स्वतःच्या क्षमतेवर शंका वाटायला येतात, पण मित्रांनो, आपण ते करू शकतो. त्यासाठी आपला आत्मविश्वास महत्त्वाचा आहे. हे लक्षात ठेवा, विश्वास ठेवा आणि कर्तव्य पार करा. Number 3, building confidence with action. विश्वास फक्त विचारांमध्ये नाही तर कृतीत आहे. जेव्हा आपण कृती करतो तेव्हा आपला आत्मविश्वास वाढतो. छोट्या छोट्या यशांचा अनुभव घेत चला आणि मोठ्या धाडसाने पुढे चला. तर मित्रांनो, तुम्ही खूप शक्तिशाली आहात. तुमच्या आत्मविश्वासावर विश्वास ठेवा, कारण त्याच्यावरच तुमचं यश आधारित आहे. स्वतःला ओळखायला शिका आणि आत्मविश्वासाने पुढे चला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.